आपण सकाळी उठल्या सगळ्यात आधी काय करतो की चहासाठी गॅसवर आदन ठेवतो. ब्रश झाल्या झाल्या आपणास गरम गरम चहा पिण्याची सवय असते. काही जण ब्रश न करता चहा पितात, त्याला बेड टी असे म्हणतात. गरम चहा पिल्यामुळे आपणास तरतरी येते. खरी भारतात अशा प्रकारे चहा पिणे सामान्य असले तरी अशा प्रकारे झोपेतून उठल्या उठल्या चहा पिणे सामान्य असले तरी आरोग्यासाठी रिकाम्या पोटी असा चहा पिणे अजिबात चांगले नसते. त्यामुळे असे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होतात. आपण जाणून घेऊ सकाळी रिकाम्या पोटी चहा पिल्यामुळे आरोग्य होणारे नुकसान. ज्या लोकांना हाय ब्लड प्रेशरचा त्रास आहे अशा रुग्णांनी कधीच बेड टी घेऊ नये, कारण चहामध्ये असलेले कॉफीन शरीरात मिसळले जाते, त्यामुळे ब्लड प्रेशर वाढण्याची शक्यता असते. हे अनेक आजारांचे मूळ असते. ब्लड प्रेशर वाढणे चांगले नसते. ब्लड प्रेशरमुळे हृदयाच्या विकाराच्या समस्या उद्भवू शकतात. सकाळी उठल्यावर चहा पिल्यामुळे शुगर मिळते आणि आपणास ताण कमी होण्याची मदत असे आपणास वाटते. प्रत्यक्षात ताण कमी होण्याऐवजी तो वाढत असतो. चहामध्ये कॉफीन असल्यामुळे तो पिल्या पिल्या झोप नाहीशी होते, मात्र त्यामुळे ताण कमी होत नाही तर तो वाढण्याची शक्यता आहे असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. सकाळी उठल्या उठल्या चहा पिल्यामुळे आपल्याला मोशन चांगले होते असे वाटते, मात्र यामुळे गॅसेसच्या तक्रारी निर्माण होण्यास मदत होते. त्याचबरोबर आपली पचनक्रिया मंदावते आणि आपणास पोटाच्या तक्रारी सुरू होतात. त्याकरता आपण चहा 1 ते 2 कप पिणे चांगले, पण सकाळी उठल्यावर अजिबात चहा पिऊ नका. चहा पिल्यामुळे शुगर असते. सकाळी चहा पिल्यावर शरीरातील साखरेची पातळी वाढण्याची शक्यता असते. शरीरातील पेशींचे योग्य पद्धतीने पोषण न झाल्यामुळे डायबिटीज होण्याची शक्यता वाढते. इतकेच नाही तर भविष्यात याचे शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतात. अल्सर ही एक पोटाची समस्या. रात्री जेवल्यानंतर पोट बराच वेळ रिकामे राहत असते. सकाळी एकदम चहा पिल्यामुळे पोटातील आम्ल खवळल्यासारखे होते, त्यामुळे अल्सरची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर चहा पिणे टाळायला हवे. ते आपल्या आरोग्यास चांगले नसून नुकसानकारक होऊ शकते.